ओबीसी समाज श्रीमंत मराठ्यांविरोधात जाऊ नये, हाच शरद पवारांच्या मंडल यात्रेचा हेतू, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्यात मंडल यात्रा काढण्यात येते आहे. क्रांती दिनाचे औचित्य साधत नागपुरातून सुरू केलेल्या या मंडल यात्रेला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नागपूरमधून हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. दरम्यान शरद पवार यांनी काढलेल्या मंडल यात्रेवर महायुती आणि भाजपनं सडकून टीका केली. अशातच या यात्रेवरून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी टीका करत गंभीर आरोप केलेले आहेत. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना ओबीसींच्या स्कॉलरशिपला राष्ट्रवादीकडून विरोध करण्यात आला होता. ओबीसी हा श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात जातो आहे. श्रीमंत मराठा हा NCPचा बेस आहे. श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात ओबीसी जाणार नाही, हाच या पाठीमागचा राजकीय हेतू आहे, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. ओबीसींचं कल्याण हा या यात्रेचा हेतू नाही, तर मागच्या निवडणुकांमध्ये ओबीसी भाजपकडे झुकला यात दुमत नाही. मात्र आता ओबीसींच्या लक्षात आलेलं आहे की नागनाथ आहे दुसरा साधनाग आहे, अशी बोचरी टीका त्यांनी केली. शरद पवार हा त्यांचा 160 जागा संदर्भातला दावा म्हणजे वराती पाठीमागून घोडं असंही आहे. आम्ही यापूर्वी या सगळ्या पक्षांना म्हणालो होतो आपण सगळेजण मिळून कोर्टात जाऊ आणि यावेळी कोणी आमच्यासोबत आलं नाही. कोर्ट एकमेव व्यासपीठ आहे ज्या ठिकाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी होतं, त्यावेळी त्यांनी ते केलं नाही, आता बोंबलत बसतात अशी परिस्थिती आहे. शरद पवार असे म्हणतात, आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो, नाव विचारलं तर म्हणतात आम्हाला आठवत नाही. की ते खोटावं बोलावं याला काहीतरी एक सीमा असते, असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
जे राष्ट्रवादी आता असणारा मंडलच्या बाजूने आहेत. विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि आम्हीही मंत्रिमंडळात ज्यावेळेस होतो त्यावेळेस ओबीसीच्या स्कॉलरशिपचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. NCP मार्फत ते असणारा विरोध करण्यात आलं होतं. ते सत्तेमध्ये होते तरीही त्यांनी असणारा कधीही ओबीसीना ओबीसीमध्ये जी नॉन क्रिमिलियर आहेत, आरक्षण मिळत आहे त्यांना स्कॉलरशिप आणि फ्रीशिप मिळावी याचाही त्यांनी कधी पाठपुरावा केला नाही आणि मंत्रिमंडळामध्ये कधीही त्या पद्धतीने निर्णय घेतला नाही. आता एकंदरीत मला जे दिसतंय, ओबीसी हा श्रीमंत मराठ्याच्या विरोधात जातोय आणि NCPचा असणारा श्रीमंत मराठा हा बेस आहे, तेव्हा या मंडलच्या यात्रेमार्फत कुठेतरी कमी करण्याचं किंवा श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात ओबीसी जाणार नाही, हाच त्याच्यातला असणारा राजकीय हेतू असे म्हणतोय. ओबीसींचं कल्याण हा काही हेतू नाही. मागच्या विधानसभेमध्ये BJPकडे झुकला याच्याबद्दल दुमत नाही.
परंतु आत्ता ओबीसीच्या असताना लक्षात आलंय की एक नागनाथ आहे आणि दुसरा सापनाथ आहे. दोघांकडेही जी उमेदवारी जी आहेत हे मराठा समाजाच्या, श्रीमंत मराठा समाजाच्या उमेदवारी आहेत. ओबीसीना तिथे स्थान नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीमध्ये एक पुन्हा विचार सुरुवात झालाय असं मी त्या ठिकाणी मानतोय. शरद पवार असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत. कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. तो जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेला त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
हा दावा खोटा आहे असं म्हणता येईल साहेब?
मी खोटा म्हणणार नाही. मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी 2004 पासून असणारा बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतंय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.